हे मला वाटते पोत आहे. आमच्या आईला दाखवलं तर आई म्हणेल बारदान आहे बारदान.
बारदाना नाहीये, ते स्टाईल आहे.
परत संडे म्हटलं तर आज लय गर्दी होणार आणि असे हॉर्न वाजवणार, मुद्दा आमच्या ब्लॉगचा इस्कूट करणारे माणसं.
जिथं तिथं आमच्या फोटोग्राफरला काम लागतं.
मला एक बाता घेऊन दे ग, मी एक टाकतो दुकानात. हो.
इथं काकांच्या शेजारीच बसूया.
जर ह्याच्यावर आलं ह्याच्यावर तर हे माझं, आणि ह्याच्यावर जर आलं तर हे तुझं.
हा हा ठीक आहे, ज्याच्या ठीक आहे.
चल चल चल, नाटक करते शहाणी म्हणते काय, चल शहाणी म्हणू नको, चल.
तुम्ही ते घेतलंय म्हणजे ते वाला चांगलंय.
वा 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 वा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं.
नमस्कार, पुन्हा एका नवीन व्हिडिओ मध्ये.
तर आज आम्ही मागच्या रविवारी आलो होतो आणि आता
मागच्या रविवारी आपण गेलतो कुंडमळ्याला, तिकडं
त्यावेळी आपला प्लॅन फ्लॉप झाला, पण आता आपण आलेलो आहे chaskamanचं धरण बघायला.
धरण बघायला.
तुम्ही मागचा आमचा व्ह्यू बघू शकता. आमचा म्हणजे आमचा नाही, हा निसर्गाचा व्ह्यू आहे, तर बघू शकता.
हा,
आणि इकडे मला दाखव,
इकडे ह्यांचा बघा लुक कसा आहे
तर असा आपण गावठी माणूस, चप्पल चप्पल गावठी अवॉइड करा.
आणि ही गावठी चप्पल.
तर असा काहीसा लुक आहे, हिरो दिसत असन मी. पुरी बिरी बघत असतील मला, पण काय आहे, आपला फॅन बसलाय मोठा आहे. आणि हे बघा पोत घातलेलं आहे,
पोरींनो बघून काय करायचंय तुम्हाला? होत नाहीये हे, स्टाईल आहे.
मग काय स्टाईल आहे.
चप्पल नका दाखवू,
हे मला वाटते पोत आहे. आमच्या आईला दाखवलं तर आई म्हणेल बारदान आहे बारदान.
बारदाना नाहीये, ते स्टाईल आहे, फॅशन आहे. तुम्हाला नाही माहिती काय असतं ते.
स्टाईल आहे, बरं हे स्टाईल आहे. तर इथं पुढे गेलं की चास आहे, चास आणि वाडा या. तर आपण चासला पण जाणार आहे आणि वाडात पण एक वाडा आहे, तिथं जुना वाडा आहे, तो आपण बघायचा आहे. काय म्हणणं आहे तुझं?
अशा ह्या मस्त उन्हामध्ये आता फिरायला मजा येते, त्यामुळे जायचंय लवकर, पावसाच्या आत माघारी पण यायचंय.
तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि तुम्हाला धरण पण दाखवतो आम्ही, आणि आम्ही पण फर्स्ट टाइम हे धरण बघणार आहे. काय रे?
हा, आम्ही पण फर्स्ट टाइमच चाललेलो आहे आणि तुम्हाला पण दाखवतो.
हा, आणि
ज्यांना असं जवळपास फिरायला आवडतं आणि असे जास्त अशा क्राऊडच्या ठिकाणी नाही आवडत ना, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे.
आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आम्ही हे पण सांगणार की आम्हाला ह्या फिरण्यासाठी किती खर्च आला पुण्यातून, म्हणजे हे जवळपास शेवटी सांगू.
ते सगळं आम्ही व्हिडिओच्या शेवटी सांगतो, कारण आम्ही पण अजून सुरुवात नाही केली.
तर सुरुवात केली,
आताशी फक्त पेट्रोल आम्ही भरलेलं आहे, बाकी काहीच आम्ही नाही केलेलं.
अजून खाल्लं नाही, काहीच नाही, पण बघूया आपण अजून पुढे आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे.
हा
तर चला मग आपण हा सुरुवात आपल्या जर्नीला करूयात.
हा,
तर आता आम्ही अर्ध्या वाटत आलोय आणि आम्हाला आताच कसला भारी मिनी धबधबा, म्हणजे छान असा नजारा दिसतोय बघा, पाणी पडत आहे आणि वातावरण तुम्ही ॲज युजल बघू शकताय कसं झालंय.
मिनी धबधबा
आणि या साईडला मला असं वाटतंय उन्हाळी भुईमुंग काढायला चाललाय. ही मक्याची कणसं पण आहेत ह्या साईडला. मक्याची कणसं बाय the way जास्त आहेत. काय रे?
त्या काकूंकडे बघ, त्यांना त्यांचा फोटो काढतोय.
तर मक्याची कणसं पण जास्त आहेत. आणि आता हे असं वातावरण आहे. इथनं जवळपास किती किलोमीटर आहे ना आता इथनं अजून जवळपास 14-10 किलोमीटर असेल मला वाटते.
14.
14 नसेल रे.
14 मॅपवर बघितलं ना.
तुला मॅप जमतो?
हो, जमतो. 11, सॉरी.
मला काय, मी काय म्हणलो होतं?
11 किलोमीटर. मी हुशार आहे तशी मॅप.
तर चला मग 11 किलोमीटर आहे, तर वेळ नको घालवायला. परत संडे म्हटलं तर आज लय गर्दी होणार आणि असे हॉर्न वाजवणार, मुद्दा आमच्या ब्लॉगचा इस्कूट करणारे माणसं, पापी माणसं, पोलिसांनी पकडावर माझा शाप आहे तुला.
असं नका बोलू, आपण बोललो तर आपल्याला असं होतं आहे का नाही?
आपण
तुम्ही पण सांगा.
चला तर मंडळी आपण जाऊया.
दुसऱ्याला शाप देणं चांगलं आहे का?
तिचं बसाड बसाड ऐकत बसू नका. कितीला आहे काका? 30 रुपये का? गरम गरम दोन द्या मस्त पैकी. हा दोन द्या, चांगला बघून द्या. इतकंच गार लागायला लागलोय.
कुडकुडायला लागले.
त्या साईडला पण लोक डोंगरावर जाते वर.
ट्रेकिंग, ज्यांना ट्रेकिंग आवडते ना.
एवढे नाही
जिथं तिथं आमच्या फोटोग्राफरला काम लागतं. एक पिक्चर हमारा भी लीजिए.
200 लगेगा. करू बाबा.
फोटोग्राफर तो हमारा है ना.
मला एक भाता घेऊन दे ग, मी एक टाकतो दुकानात. हो
इथं काकांच्या शेजारीच बसूया.
दुकान टाका, दुकान टाका म्हणते मग ते कॉम्पिटिशन आहे त्यांच्याबरोबर आपलं. हो कॉम्पिटिशन नको आपलं. या कंस खायला आहे.
हळू की, हळू की, मी इथं आहे.
तर बोला मंडळी, आम्ही असं गरमागरम स्टार्टिंगला 60 रुपये खर्च केलेला आहे पेट्रोल आणि 60 रुपये खर्च. तर ह्यातलं तुला कुठला पैसा?
जे मोठं वाले ते.
नाही, मोठ्यावाला खायचं नाही, तुला सरणार नाही का? थांब, माझी हेअरस्टाईल, थांब हेअरस्टाईल नीट करू, थांब ये.
उरलेलं तुम्ही खावा. हो, तुम्हाला कोण बघणार आहे इथं?
अरे लय पोरे आहेत ग इथं, समजून घे.
तुम्हाला बघायला थोडीच कोणी येणार आहे.
तू माझ्यापासून लांब थांब म्हणजे बघतील, नाही तर म्हणतील तिच्या यायला याचं लग्न झालंय.
<laughs> कुणाला काय कळणार आहे लग्न झालंय का नाही?
तर आपण एक काम करू, आदला मदला करूया.
हा, करा बरं.
जर काय
मोठं वालं कुठलं आहे ते दाखवा मला आधी.
हे जर ह्याच्यावर आलं ह्याच्यावर तर हे माझं, आणि ह्याच्यावर जर आलं तर हे तुझं.
हा हा ठीक आहे. ज्याच्यावर ठीक आहे, म्हणजे नाही कळलं.
<laughs> तुला कळलंच नाही काय?
हा अच्छा अच्छा, आता समजलं मला. म्हणजे जे मोठं आहे त्याच्यावर आलं तर ते तुमचं, आणि जे बारकं आहे त्याच्यावर आलं तर ते माझं. मला येडं बनवताय हो तुम्ही. अरे बापरे, किती जण त्याला कुचलून गेलेत.
आता मंडळ इथं ती अशी पुरी. तर मंडळी असं चप्पल काढके असं बसणे का दोनच कापले.
बसा. पॅन्ट वर करके, पहिले पॅन्ट वर करके.
हॉटेल भाग्यश्री यावंच लागते, बस खाली. तर आता आपण काय करूया, आता काय करायचं, अटक जर आलं ह्याच्यावर तर माझं अटक मटक चवळी चटक चवळीला आला फोड फोड काय फुटना घरचा मामा काय फुटना.
आई ग. ना हे नाही, हे पाहिजे, हे पाहिजे.
चल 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 चल, नाटक करते शहाणी म्हणते काय, चल शहाणी म्हणू नको, चल.
तुम्ही ते घेतलंय म्हणजे ते वाला चांगले.
वा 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 या मंडळी
मी पण खाणार त्याच्यात. हे छान भाजलेलं आहे तुमच्यापेक्षा.
कवळा आहे,
हे छान भाजलेलं आहे ह्यांच्यापेक्षा.
छान लागतंय, छान, खूप छान. तर अखेर आमच्या भांडणाचा निकाल लागून आम्ही कुठलं पण का हाताला लागणार ते घेतले ना, आता खायला सुरुवात केलेली आहे.
नाही नाही, तुम्ही मोठंवालं घेतलंय, मला छोटंवालं दिलंय.
असंच करायचं असतं, काय करायचं असतं. तर आता असं खाऊया. आणि हा असा काहीसा व्ह्यू आहे पाठीमागचा, ते धरण आहे. आता आपण एवढं खतम करू आणि मग त्या साईडला थोडंसं जाऊ, रील्स वगैरे शॉ बनवू, फोटो वगैरे काढू आणि मग थोडंसं रिलॅक्स करून जाऊ घरी. तर चला मग.
पावसाच्या आत करा, मगाच्या सारखं होईल.
तर चला कार बाबा, तुला पण एडवा खराब करायचा आहे काय?
तो खराब नाही, तो इफेक्ट देतोय मागणं असा उडून उडून.
तर आता आम्ही कणीस खाल्लेलं आहे. आता सगळीच लोक पाण्याकडे जातात म्हणून म्हणलं आपण पण जायचं ना, आपण बोटीकडे जायचं. तर पहिले एक बोट दिसली आम्हाला, तर ती बोट बघायची मग आपण मग पाण्याकडे जायचं.
आपण डिफरंट सगळ्यांपेक्षा आहे, त्याच्यामुळे आपण वेगळंच करायचं.
चला. आणि आम्हाला ऊन पण असली साथ देतं ना आज. जेव्हा आम्ही ब्लॉग करायला कॅमेरा काढतोय तेव्हाच ऊन येतंय आणि आम्ही कॅमेरा बंद करतोय तेव्हा आभाळ येतंय. त्याच्यामुळं आज फुल मोसम आहे आज, काय रे. तर कसा वाटतं आमची जोडी आणि कसा वाटतं आमचा ब्लॉग नक्की कमेंट करा.
आम्ही कसे दिसतोय हे पण सांगा, मी कशी दिसते ते पण सांगा.
हा तर चला मग. तर मंडळी आपल्या लेफ्ट साईडला आहे ती बोट आणि त्या बोटीच्या शेजारी काही लोक जी फक्त एन्जॉयमेंटसाठी आलेले आहेत, समजून जाता तुम्ही हुशारच आहे. तर तिथं लोक बसले आहेत आणि आपल्याला त्यांच्यामुळे डिस्टर्ब नको आणि आपल्या आपल्याला त्यांचं डिस्टर्ब नको, त्यांना आपलं डिस्टर्ब.
बस.
लाटायला हिरवं. व्हिडिओग्राफर बघा. फोटो. हा बरं थांब. इकडे बघ, इकडे या साईडला.
हा?
तुझं तू
काय करू?
ए बघ बघ, मला वाटलं मोती बिती गावला काय.
जिथं तिथं मास्टर पीसच्या शोधात, ज्याचं त्याला रिटर्न करू. लिहूनच द्यायला.
अरे मन भाविली असं असतं त्यासाठी मन दावा लिहिली का दाखवत.
भावेच
होय मासं बघ केवढा मोठा आहे.
कुठे?
बघ तिथं कावळ्याने आणलं. टरमळ याला घेऊन काय उपयोग नाही. जीव दे त्याला, दे पाण्यात फेकून, पैसा वेस्ट आहे नुसता.
असू द्या हो, आपलं ते पहिलं लेकरू आहे.
जाऊ जाऊ. अरे याला घेतला, याला एवढा लावायसाठी आणला आणि हवा एवढी एवढी इकडं फास्ट आहे. हा कडा मारतय, मोडतय, पडतय खाली. काय बोलायचं याला आता?
काय होतंय माहितीये का, ह्याला पूर्ण असा उंच, हा असा उंच होतो ना पूर्ण. अरे हो की बाबा, असा उंच होतोय, त्याला असा ठेवला की तो लगेच खाली पडतोय.
हा ना, यायला पस्तावलो रे तुला घेऊन, पस्तावलं.
काय उपयोग नाही झाला त्याला आणून.
पण जाऊ दे आता, काय जाऊ दे, ठेवूया आपलं त्याला खिशात. न्यायचं काय तिथं बघा एक पोरग पोहतोय एकटंच.
तर आता बराच वेळ झाला आम्ही इथं बसलोय, थोडा थोडासा पाऊस पडायला लागलाय, त्यामुळे आता निघायची वेळ झाली आहे. तर तुम्हाला ओव्हरऑल आम्ही आमचा खर्च सांगतो की किती झाला होता. की आमच्या लोकेशनपासून इथपर्यंत येण्यासाठी आम्हाला 100 रुपयाचं पेट्रोल लागलेलं ना.
येण्याचं 100, आता जाण्याचं 100, म्हणजे
हा, येण्याचं 100, जाण्याचं 100, 200 रुपये. तुम्ही तुमच्या लोकेशननुसार बघू शकता. एक्झॅक्ट लोकेशन सांगा त्यांना, चास गावापासून. हा.
chaskaman पासून काहीतरी 8-9 किलोमीटर आहे, जवळच आहे चास गावापासून.
तुम्ही chaskaman धरण मॅपवर टाकून बघा.
हे चासला येण्यासाठी तुम्हाला ना राजगुरुनगर खेड तिथून यावं लागतं. तर हे खेड तालुक्यात आहे, खूप छान आहे. जास्त टुरिस्ट नाही, जास्त पब्लिक नाही, आपला आपला मोकळा वेळ स्पेंड करता येतो.
हा. आणि फॅमिली सोबत पण पिकनिकला तुम्ही येऊ शकता, एकदम सेफ आहे, असं काहीच नाही इथं.
पिकनिकला येऊ शकता तुम्ही, पार्टी वगैरे पण करू शकता घरातल्यांसोबत.
हा, बसायला वगैरे छान जागा आहे, सगळं स्वच्छता वगैरे आहे. त्यामुळे कसं या आणि थोडा वेळ तुम्ही एक वन डे पिकनिक स्पॉट म्हणून येऊ शकता इथं.
वरच्या साईडला आपण जिथं गाडी पार्किंग केली त्या ठिकाणी नाश्त्याची पण सोय आहे, भजी वडापाव वगैरे पण मिळतात.
थोडं पाऊस पडायला लागलाय. जास्त काही नाश्त्यासाठी नाहीये इथं. मॅक्झिमम तुम्हाला आपलं 101 रुपये खर्च होईल.
आणि त्याच्या मॅक्झिमम रेट काहीतरी 40-50 असं काहीतरी प्लेटचं काहीतरी चार्जेस आहेत, म्हणजे 100-200 रुपये एका पर्सनला खर्च येईल. पण हा आपल्या जवळपास असल्यामुळं का नाही सगळ्यांना बजेट ट्रिप आहे ही. जर कोणाला संडे वगैरे बघून जर फॅमिली सोबत यायचं असेल तर हा बजेट ट्रिप आहे, तर नक्की या, नक्की बघा. आणि शेवटी अखेर आम्ही आता रील्स वगैरे शॉर्ट वगैरे बनवलेले आहेत, तर आपल्या पेजवर दिसतीलच. पण त्यानिमित्तानं आता आम्ही आपला हा व्लॉग इथंच एंड करतोय. तर काही कारणास्तव आपला व्हिडिओ आवडला असेल आणि आमची जर जोडी तुम्हाला आवडत असेल तर नक्की पुढे शेअर करा, तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही जर जास्त सबस्क्राईब वाढतील, जास्त सबस्क्रायबर होतील, तेवढे आम्हाला जास्त व्हिडिओ बनवण्याची हे होईल, इन्स्पिरेशन मिळेल.
आवडत असेल तर इन्स्पिरेशन
तर तुम्हाला हा काही कारणास्तव आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर शेअर करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. <laughs> हा, तेच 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 तेच.
तेच ते म्हणजे तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटू पुन्हा असा नवीन व्हिडिओ घेऊन.
हा,
तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.